नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की धनुराशीसाठी हा एप्रिल महिना कोणकोणते चमत्कार घेऊन आलेला आहे. परंतु त्याच्या अगोदर मी एक तुम्हाला सांगू इच्छिते आणि ते म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, माझे व्हिडिओ ऐकता, माहिती तुम्ही सर्व काही ऐकता, परंतु तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करत नाही आहात, सबस्क्राईब करत नाही आहात. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही, माझी ही दिलेली माहिती तुम्हाला आवडते की नाही, हे पण तुम्ही माझ्यासोबत शेअर करत नाही आहात. सो प्लीज लगेचच माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे काही वाटत असेल तर ते प्लीज मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला काही इम्प्रूव्ह करता येईल किंवा अजून जर तुम्हाला कोणती माहिती हवी असेल तर तीही मी पुरवण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. परंतु त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंट करायला हवी आहे. काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. मला अजून काही नवनवीन वेगवेगळ्या माहिती पुरवायची आहे, पण तुम्ही मला तसं त्याप्रमाणे प्रोत्साहन पण द्यायला पाहिजे. तर ही गोष्ट प्लीज तुम्ही विसरू नका, लगेचच सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आता आपण पाहूयात की धनुराशीसाठी हा महिना कोणते चमत्कार घेऊन आलेला आहे. तर पहा, सध्या शनी 29 मार्च 2025 पासून शनी हा राशी बदल केलेला आहे, म्हणजे कुंभेतून तो मीनेमध्ये गेलेला आहे. तर साहजिकच आहे, वेगवेगळे 12 राशींनाही शनीच्या महापरिवर्तनाचं फळ भोगावे लागतील आणि त्यामधीलच ही धनुरास आहे. आता बघा, धनुराशीसाठी आता येणारे हे जे पुढील 2.5 वर्ष आहे ते थोडेसे एक शनीच्या प्रभावाखाली असणार आहेत, म्हणजेच त्याला शनीची ढय्या पण म्हणतात. म्हणजेच तुमच्या राशीपासून चौथ्या स्थानामध्ये शनी असणार आहे धनुराशीसाठी. तर तुम्हाला जे काही साडेसातीचे परिणाम असतील अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला पण काही परिणाम भोगावे लागू शकते. वेगवेगळ्या प्रकारची फळं पण तुम्हाला मिळतील, पण याचं जे विस्तारित शनीचं जे ढय्याचं प्रभाव किंवा शनीचं राशी परिवर्तनाचं जे काही एक व्हिडिओ आहे तो मी सेपरेट केलेला आहे धनुराशीवर, तर तो तुम्ही त्याच्यासाठी पाहू शकता की पुढील 2.5 वर्षामध्ये तुम्हाला काय परिणाम भोगावे लागतील, मग त्याच्यासाठी तुम्ही काय उपाय करू शकता किंवा आपण कसं प्रिकॉशन घेऊ शकता. तर याचं सविस्तर मी पूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही नक्कीच लगेच तो व्हिडिओ पहा. हा आता इथे आपण फक्त एप्रिल महिन्यापुरता विचार करणार आहोत. तर पहा, हा महिना तुम्हाला काही बाबतीमध्ये चांगला जाणार आहे आणि काही बाबतीमध्ये मनासारखे परिणाम मिळतील का नाही हे सांगता येणार नाही. कौटुंबिकदृष्ट्या जर पाहिलं तर चढ उतारांनी भरलेला हा महिना असणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये काही मंडळी असतील त्यांच्यासोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. कौटुंबिकदृष्ट्या थोडंसं ताणामध्ये किंवा ताणतणावामध्ये तुम्हाला हा महिना दिसून येणार आहे. सोबतच तुमचं मन पण घरामध्ये कमीच लागेल, का कुणास ठाऊक तुम्हाला मन शांत बसू देणार नाही. घरामध्ये एक तुम्ही स्टेबल असणार नाही आहात, की एक व्यवस्थित तुम्हाला विचार करता येणार नाही आहे की सध्या काय चाललं आहे माझ्या आयुष्यामध्ये, कारण अचानकपणे काही संकट येतील, काही आव्हाने येतील, मग त्यामुळे तुमच्या मनामध्ये गोंधळ उडलेला असणार आहे. सोबतच वैवाहिक जीवन मात्र तुमचं उत्तम राहणार आहे. तुमचा जोडीदार तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देणार आहे. जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही नक्कीच तुमच्या जोडीदारासोबत शेअर करा, म्हणजे ते तुम्हाला योग्य जे काही मार्गदर्शन आहे ते करू शकतील. सोबतच तुमच्यामधील जे काही प्रेम आहे, आपुलकी आहे ते वाढीस लागणार आहे. तुम्ही एकमेकांना वेळ द्याल, एकमेकांना समजून घ्याल.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुंतवणूक करणार असाल तर कुठेही विचार न करता किंवा चौकशी न करता कोणत्याही ठिकाणी कोणत्याही कंपनीमध्ये आर्थिक गुंतवणूक शक्यतो तरी सध्या करू नका, कारण नुकसान होण्याची शक्यता इथे दिसत आहे. आर्थिक नुकसान होईल. मग त्यामुळे जर तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर थोडंसं चौकशी करा, इकडे तिकडे गोष्टी पडताळून पहा आणि मगच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण त्याचा ह्या महिन्यामध्ये तुमच्यासोबत म्हणजे तुमच्या कमाईवर पण काही दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही काही एक अंदाज लावून ठेवलेले असतील की इथून तुम्हाला आर्थिक मिळकत होणार आहे किंवा इथून तुम्हाला आर्थिक लाभ मिळणार आहेत, परंतु त्याप्रमाणे गोष्टी जर घडल्या नाही तर त्या पण तुम्हाला त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात, कारण तुम्ही काही कमिटमेंट केलेले असतात तर ते पूर्ण होऊ शकतील की नाही. सध्या तरी थोडंसं टेन्शनचंच काळ आहे असं वाटतं मला. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला थोडंसं एक टेन्शन किंवा ताणाने भरलेला हा महिना मला वाटत आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या स्वास्थ्य आणि नातेसंबंधावर तुम्हाला विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. म्हटल्याप्रमाणे स्वास्थ्याची पण भरपूर काळजी घ्यावी लागणार आहे तुम्हाला आणि तुमच्या नातेसंबंधांमध्ये म्हणा किंवा तुमच्या घरातील मंडळींसोबतचे जे काही नाते आहे त्या संबंधांवर पण तुम्हाला विशेष लक्ष द्यावे लागणार आहे, कारण घरात म्हटल्याप्रमाणे वादविवाद होऊ शकतो. अजून एक आर्थिक ताण तर ऑलरेडी असणार आहे आपल्यावर, सोबतच तुमच्यावर अजून जास्त नकळतपणे खर्च वाढतील, अनप्लॅन खर्च वाढतील. मग त्याच्यासाठी पुन्हा तुमची चणचण, आर्थिक चणचण भासेल किंवा तुम्ही जे काही सुरुवातीपासून बचत केलेले असतील मग त्याचा परिणाम होणार आहे, होऊ शकतो. मग ते साठवलेले पैसे तुम्हाला इथे यूज करावे लागू शकतील, मग त्यामुळे पण तुम्हाला एक टेन्शन येणार आहे, आर्थिक ताण निर्माण होणार आहे. तर याची थोडी खबरदारी घ्यावी लागणार आहे. आर्थिक ताण निर्माण झाले की साहजिकच तुम्हाला टेन्शन राहणार आहे, त्याचा मनावर परिणाम होऊ शकतो. मग मानसिक परिणाम, मानसिक ताण वाढल्यामुळे त्याचा शरीरावर पण नक्कीच परिणाम होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला निस्ताराव्या लागणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही आत्तापासूनच थोडंसं तयार राहा, खबरदार राहा, एवढंच तुम्हाला सांगणं आहे. कोणतेही कार्य करताना तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा विचार करून करावा लागणार आहे. ते व्यावसायिक असो, घरातील असो, नोकरीच्या ठिकाणी असो, घराबाहेरील असो, कोणतंही तुमच्या जीवनामध्ये ह्या महिन्यात तुम्हाला कोणतंही कार्य करायचं असेल तर तुम्हाला नीट विचार करून निर्णय घ्यावा लागणार आहे, ते कार्य करावं लागणार आहे. कारण आसपास ते तुम्ही एखादा जर समजा निर्णय घेताना विचार करता आणि त्याचे परिणाम काय होतील हे तुम्हाला माहीत नाही, मग साहजिकच त्याचे परिणाम जर दुष्परिणाम झाले तर मग अवघड होऊन बसणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय भविष्यामध्ये त्याचे परिणाम असतील किंवा काय आपल्याला प्रिकॉशन घ्यावी लागणार आहे, त्या प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीचा तुम्ही नीट विचार करा. कारण कसं आहे, घाईमध्ये घेतलेले कोणतेही निर्णय हे हानिकारकच असतात. तुमच्या जीवनामध्ये अचानकपणे काही नवीन आव्हाने येतील, त्याचा तुम्ही स्वीकार पण कराल आणि त्यामध्ये तुम्ही सफलही राहाल. कारण कष्ट करणार आहात, येणाऱ्या प्रत्येक प्रॉब्लेमला तुम्ही फेस करू शकता, तेवढी धमक तुमच्यामध्ये आहे, तेवढी एक आत्मविश्वास तुमच्यामध्ये असणार आहे. आणि जर तुम्ही योग्य मार्गाने त्याच्याशी डील केलं तर नक्कीच तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी पण राहाल. पैसे आणि तुमची ऊर्जा या दोघांचा समन्वय साधून तुम्ही जे काही कार्य कराल ते कार्य ह्या महिन्यामध्ये सफलच राहणार आहे. बघा, तुमचं बुद्धिचातुर्य, तुमचा पैसा आणि तुमची जी काही ऊर्जा आहे ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही मिळून जर काम केलात तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळून जाईल. महिन्याच्या शेवटी प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला चांगलेच परिणाम पाहायला मिळतील. तुमचा जोडीदार म्हटल्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये मदत करेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, बोलताना जरा जपून बोला, वाणीचा जरा नीट वापर करा. कारण कसं आहे, आपण बोलताना बोलून जातो पण समोरच्या व्यक्तीला आपलं बोलण्याचं ते कोणतं ते विचार घेतील किंवा ते कोणत्या प्रकारे पाहतील आपल्या बोलण्याला हे आपल्याला माहिती नसतं. तर बोलताना नीट विचार करून बोलायला हवं, नाहीतर आपण नकळतपणे कोणाचंही मन दुखवू शकतो. मग त्याचे दुष्परिणाम आपल्या नात्यावरच होतील. घरामध्ये म्हणा किंवा घराबाहेरील म्हणा, तुम्ही लोकांचं नकळतपणे मन दुखवण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला पूर्ण होत आलेल्या गोष्टी अचानकपणे बिघडतील किंवा अडकतील असं तुम्हाला वाटेल, परंतु त्याच गोष्टी महिन्याच्या शेवटी सुरळीतपणे पार पडतील आणि त्यातून तुमच्या जे काही एक लाभ आहेत किंवा परिणाम आहेत ते तुम्हाला चांगलेच पाहायला मिळतील. तुमच्या जर नात्यामध्ये दुरावा आला असेल तर तुम्ही एकमेकांशी बोलून तो सोडवायला हवा. मग ते तुमच्या नात्या आईसोबत म्हणा, वडिलांसोबत म्हणा, भावंडांसोबत म्हणा, कोणासोबतही तुमचं एखादं नातं बिघडलेलं आहे तर ते तुम्हाला ह्या महिन्यामध्ये व्यवस्थित किंवा पहिल्यासारखं करण्याची संधी नक्कीच मिळेल. जर मिळाली संधी तर त्याचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पुढे जाण्याची संधी मिळणार आहे. यश तुमच्या पदरात पडेल, पण केव्हा? जेव्हा तुम्ही पूर्ण मनाने कष्ट कराल, परिश्रम कराल तेव्हाच हे सर्व काही घडणार आहे. जे कोणी प्रेमसंबंधांमध्ये आहे त्यांना तुम्हाला महिन्याची सुरुवात खूपच उत्तम आहे. तुमच्या नात्यामध्ये प्रेम, विश्वास वाढीस लागेल. प्रत्येक पाऊल टाकताना फक्त नीट विचारपूर्वक टाका, नीट विचार निर्णय घ्या, नाहीतर नकारात्मक परिणाम तुम्हाला मिळण्याची शक्यता इथे दिसत आहे. विवाह इच्छुकांसाठी आनंदाची बातमी आणि ती म्हणजे तुमचे विवाह जुळण्याची शक्यता ह्या महिन्यामध्ये दिसत आहे. नक्कीच प्रयत्न करत आहात तर मनाप्रमाणे परिणाम मिळतील. काय सांगावं, एखाद्या वेळेस तुमच्या मनामध्ये एखादा व्यक्ती कोणी दडून बसलेला असेल आणि तुम्हाला त्यांच्याशीच लग्न करायचं असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरच्यांशी बोला, बघा, सांगून बघा. एखाद्या वेळेस तुमच्या आवडीच्या व्यक्तीसोबतच लग्न पण जुळण्याची शक्यता दाट दिसत आहे बरं का ह्या महिन्यामध्ये, तर नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. अजून एक म्हणजे व्यावसायिक वर्गाला मात्र महिन्याची सुरुवात खूप उत्तम आहे. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही जसं इच्छिलेला आहात तशी वृद्धी होईल, प्रगती होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ती म्हणजे विरोधकांपासून थोडंसं सावध राहा, कारण तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करत आहात म्हटल्यावर विरोधक तुम्हाला नक्कीच मध्ये येतील, डवसतील, तुम्हाला त्रास देतील, तुम्हाला पुढे जाऊ देणार नाहीत, कारण ते कॉम्पिटिशन आहे, साहजिक आहे. मग तुम्हाला त्याच्यासाठी आधीपासूनच काहीतरी प्लॅन करावा लागणार आहे. तुम्हाला त्याच्यासाठी काय तुम्ही त्यांना एक प्रतिकार करू शकता, त्यांना कसं उत्तर देऊ शकता हे तुम्ही आतापासूनच ठरवून ठेवा. त्यांनी एखादं जर पाऊल उचललं तर आपण लगेचच त्याला काय काय उत्तर देणार आहोत हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि विरोधकांपासून विशेष करून तुम्हाला सावध राहायला पाहिजे. भरपूर मनाप्रमाणे आर्थिक लाभ मिळवण्यामध्ये तुम्ही सफल राहणार आहात.
नोकरी करणाऱ्यांना मात्र तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही अचानकपणे समस्या उत्पन्न होतील आणि त्याचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. तुम्हाला अचानकपणे नवीन आव्हाने तुमच्या समोर येतील, मग तुम्हाला त्यांना तोंड द्यावे लागणार आहे. एखाद्या नवीन स्रोतामधूनही तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. म्हणजे तुम्ही नोकरी करत आहात, त्याचसोबत तुम्ही आर्थिक लाभ मिळवण्यासाठी दुसऱ्या काही सोर्सेसचा म्हणा किंवा दुसऱ्या काही एखादी माध्यम आहे त्याच्यातून पण तुम्ही आर्थिक लाभ मिळवण्यामध्ये सफल राहणार आहात या महिन्यामध्ये. करिअरच्या दृष्टीने जर पाहिलं तर हा महिना तुमच्यासाठी खूपच उत्तम परिणाम देणार आहे. का तर बघा, तुमच्या डोक्यामध्ये काही कल्पना आहेत, ठीक आहे, तुम्हाला काहीतरी व्यवसाय करायचा आहे, काहीतरी स्वतःचा एक बिझनेस सुरू करायचा आहे, तुमच्या डोक्यामध्ये एक प्लॅन रेडी आहे, परंतु तुम्हाला साथ नाही आहे किंवा तुम्हाला योग्य मार्गदर्शन नाही आहे, तर काय होणार आहे या महिन्यामध्ये तुम्हाला ते सर्व काही मिळून जाईल आणि एखाद्या नवीन टेक्नॉलॉजी पण तुम्हाला साथ देईल किंवा एका नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्ही नवीन काहीतरी करण्याच्या प्रयत्नात असाल तर तुम्हाला एक सांगू इच्छिते की तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये सफलता मिळणार आहे, मनाप्रमाणे यश मिळणार आहे. तुमची कार्यक्षमता तुम्हाला लोकांपासून नेहमीच पुढे ठेवेल, म्हणजे तुमच्या कार्यक्षमतेच्या जोरावर तुम्ही इतरांपेक्षा एक पाऊल पुढेच असणार आहात. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. सोबतच महिला वर्गाला मात्र स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठीचा वेळ किंवा एखादी संधी मिळू शकेल. अजून एक म्हणजे तुम्ही स्वतःच्या जीवावर एखादे वाहन खरेदी करू शकणार आहात, कारण तसे योग पण आलेले आहेत. तुम्ही स्वावलंबी बनाल, तुमच्या हजरजबाबीपणामुळे तुमचं कौतुक होणार आहे कामाच्या ठिकाणी म्हणा किंवा तुम्ही जिथे काही का तुमचा व्यवसाय आहे तिथे तुम्ही नेहमी जे काही तुमचा स्वभाव आहे, बोलका स्वभाव आहे, त्यामुळे हवे हवेशे वाटाल. तुम्ही जिथे असाल तिथे एक प्रसन्नतेने भरलेलं वातावरण असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनाच हवे हवेशे असणार आहात. विद्यार्थी वर्गाला हा महिना उत्तमच आहे. तुम्हाला पण नवीन आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. अपेक्षेप्रमाणे यश पण मिळणार आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांना थोडंसं अभ्यासामध्ये बदल करून बघावे लागणार आहे किंवा एखाद्या नवीन मार्गदर्शकाचा तुम्हाला मार्गदर्शन घ्यावे लागणार आहे, कारण तुम्ही आता प्रयत्न करत आहात पण मनाप्रमाणे तुम्हाला यश मिळत नाही आहे, मनाप्रमाणे तुम्हाला रिझल्ट मिळत नाही आहे. तर थोडंसं कष्टामध्ये, परिश्रमामध्ये वाढ करा आणि जसे परिणाम पाहिजे त्यासाठी तुम्हाला अजून खचावं लागणार आहे, अजून खूप कष्ट करावं लागणार आहे, झिजावं लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सोबतच नवीन प्रकार शिकाल, नवीन प्रोजेक्ट कराल तुम्ही तुमच्या शिक्षणाच्या ठिकाणी. उच्च शिक्षणासाठी जे कोणी प्रयत्न करत असतील त्यांना पण त्यांच्या मनाप्रमाणे ॲडमिशन मिळून जाईल, तर प्रयत्न करणे थांबू नका. स्वास्थ्यासंबंधी जर पाहिलं तर काही छोट्या मोठ्या समस्या उत्पन्न होऊ शकतात. तुम्ही कुठेही गेला तरी परिस्थिती सांभाळूनच घेत असतात आणि त्यामुळे तुमची प्रत्येक ठिकाणी प्रशंसाच होत असते. अजून एक म्हणजे तुमच्याबद्दल सांगायचं म्हणजे विनोदी स्वभाव आहे आणि थोडंसं परिस्थिती जरी गंभीर असली तरी तुमच्या त्या विनोदी स्वभावामुळे त्या ठिकाणचं जे वातावरण आहे ते तुम्ही एकदम लाईट करता आणि त्यामुळे काय होतं की तुम्ही जिथे जातात तिथं तुमची प्रशंसाच प्रशंसा होत असते. तर ह्या काही चांगल्या पण गोष्टी तुमच्या साठी ह्या महिन्यामध्ये घडण्याची शक्यता इथे दिसत आहे. एकंदरीतच जर पाहिलं तर हा महिना सर्वार्थाने चांगलेच परिणाम घेऊन आलेला आहे. काही गोष्टी मनासारख्या जरी नसल्या तरी भरपूर गोष्टी मनासारख्या घडवू शकतील. फक्त प्रयत्न आणि कष्ट करणे हे चालू ठेवा. तुमच्यासाठीचा शुभ रंग आहे 3 आणि शुभ अंक आहे 3 आणि शुभ रंग आहे जांभळा. आणि जर तुम्हाला काही व्याधी असेल, त्रास असतील तर त्याच्यासाठी समस्येचं निवारण करण्यासाठी तुम्ही विष्णूची उपासना करावी. विष्णू सहस्त्रनाम वाचण्याचा तुम्ही प्रयत्न करा. दररोज जमत असेल तर एकदा विष्णू सहस्त्रनाम वाचा, म्हणजे तुमचे जे काही व्याधी असतील, जे त्रास असतील ते संपतील. आज मी तुम्हाला ही दिलेली माहिती आवडली असेल तर म्हणजे लगेचच मला कमेंट करायला विसरू नका. मला सांगा तुम्ही मला आवडली की नाही माहिती. त्याच्यासाठी तुम्हाला मला लाईक करणं पण महत्त्वाचं आहे. लगेचच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बऱ्याच जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे हे व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण मला अजून खूप वेगवेगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, जे माहितीचा आपल्याला आपल्या भावी आयुष्यामध्ये नक्कीच थोडा का होईना उपयोग होत असतो. मग ती माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. तर प्लीज लगेचच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि धन्यवाद.